नगरपालिका निवडणुकीचा प्रचार आता अंतिम टप्प्यामध्ये आलाय. दरम्यान श्रीगोंद्यामध्ये प्रभाग क्रमांक 6 मधनं लांडे मनीषा महेश आणि खेंडके आसाराम गुलाब हे उमेदवार रिंगणामध्ये उतरले आहेत. होम टू होम जाऊन त्यांचा प्रचार सुरू आहे. नगरपालिका निवडणूक अंतिम टप्प्यामध्ये येऊन ठेपली आहे. उमेदवारांची प्रचारामध्ये घाई सुरू झाली आहे. होम टू होम जाऊन उमेदवार मतदारांचे आशीर्वाद घेताना दिसत आहेत. प्रभाग क्रमांक 6 या प्रभागाकडे शहरासह संपूर्ण तालुक्याचं लक्ष लागलंय. हा प्रभाग हा प्रतिष्ठेचा मानला जातो. भाजपचे अधिकृत उमेदवार असलेले उमेदवार लांडे मनीषा महेश आणि खेंडके आसाराम गुलाब हे उमेदवार रिंगणामध्ये उतरलेले आहेत आणि आपल्या नेत्यांनी शहरामध्ये जी विकास कामं केली आहेत त्यांच्या जोरावर त्यांचा प्रचार सुरू आहे. यामध्ये अशोक गुलाब खेंडके यांनी 2.5 वर्ष नगरसेवक पद भूषवलं आहे, त्यामुळे त्यांनी अनेक कामं मार्गी लावलेली आहेत. तर लांडे मनीषा महेश यांचा देखील जनसंपर्क या प्रभागामध्ये दांडगा आहे. त्या सुशिक्षित उमेदवार म्हणून ओळखल्या जातात. मतदारांच्या गाठीभेटी घेऊन विकासाच्या जोरावरती उमेदवार मतदारांना मत देण्याची विनंती करताना दिसत आहेत.
नमस्कार, मी आसाराम गुलाबराव खेंडके उर्फ अशोक गुलाबराव खेंडके. मी आदरणीय श्रीगोंदा तालुक्याचे भाग्यविधाता बबनदादा पाचपुते आणि सदाअण्णा पाचपुते यांच्या नेतृत्वाखाली मी नगरपालिकेची निवडणूक लढवत आहे. मी प्रभाग क्रमांक 6मधनं मी निवडणूक लढवत आहे. मी याच्या आधी पोटनिवडणूक केली. ते पोटनिवडणुकीमध्ये मी विजयी झालो आणि मी विजयी झाल्यानंतर वार्डातल्या प्रथमतः काय काय समस्या आहे पाहणी केली. त्यानंतर मला बरचसं त्याच्यात विसंगती आढळली. त्यानंतर मला एक नंबरचा मुद्दा म्हणजे वार्डामध्ये पाण्याचा होता. मी निवडून आल्यानंतर आमच्या वार्डामध्ये टँकरमुक्त कसं वार्ड होईन याचा पहिला मुद्दा लावून धरला आणि मी पाहिलं तिथं काय काय अडचणी येतात. मग कमी दाबाने पाणी सोडणं असे बरेचसे 7, 8, 10 वर्ष हा प्रकार चालू होता. आमच्या समोरच्या विरोधकांनी 12ही महिने टँकर चालू राहावा म्हणून ते हा प्रकार करत होते. का पाणी कमी मिळाल्यामुळं <clears throat> प्रत्येकजण म्हणायचा टँकर पाठवून द्या. आमचे मासे टँकर पाठवून द्यायचे आणि नंतर त्या टँकरचं बिलही काढायचे, पण लोकांना त्याची कल्पना नव्हती. मग मी निवडणूक झाल्यानंतर मी पाहिलं, मी पूर्ण दाबाने पाणी सोडण्याचे प्रयत्न केले. त्यानंतर आमच्या वार्डामध्ये पूर्ण टँकरमुक्त वार्ड झाला. असं बऱ्याचशा ठिकाणी काय काय प्रॉब्लेम आहे ते पाहिले. मग त्याच्यात रोडचा असो, मग बऱ्याचशा ठिकाणी 10-10, 15-15 काही वर्ष रोड पूर्ण नाही झाले. मग मी ते रोड पूर्ण करण्याचं काम केलं आणि त्यामध्ये म्हणजे वेळ प्रसंगी मला उपोषणाचं हत्यार उपसावं लागलं. मी उपोषणाचं पत्र दिलं आणि ते दिल्यानंतर ह्या प्रभागातील माझे 6 रोडचे कामे मार्गी लागली आणि ते मार्गी लावत असताना मला इतका त्रास झाला. प्रत्येक कामाला त्यांनी आडवं लागण्याचं काम केलं. जिथं काम आपण सुरू करू तिथं काही ना काही पत्र देऊन कामं थांबवण्याचे प्रयत्न केले. आमचं काय म्हणणं होतं त्या विरोधकांना, आम्ही एक रोड केला, तुम्ही 4 रोड करा.
पण त्यांनी बरेचसे असे कुटाणे करून इथून मागच्या निवडणुका लढवल्या आणि आत्ता पण नवीन आम्हाला शिंपी गल्ली आपला गवळी गल्ली, परेड गल्ली भाग जोडण्यात आला. हे मासे तालुक्या नगरपालिकेचे पूर्वी 2.5 वर्ष उपाध्यक्ष होते. त्या कालखंडामध्ये त्यांना ह्या वार्डामधल्या समस्या का दिसल्या नाही? तुम्ही वार्डापुरते उपाध्यक्ष नाही, तुम्ही शहराचे उपाध्यक्ष होते. ह्या वार्डामध्ये लाईट नाही आहे, रस्ता नाही आहे, का ह्या समस्या तुम्ही जाणून नाही घेतल्या? आज निवडणूक आली म्हणून तुम्ही प्रत्येक घरोघरी जाऊन प्रत्येकाला वेगळे वेगळे चुकीचे आश्वासनं देत आहे आणि लोकांना चुकीच्या माहिती देत आहे. मग तुम्ही उपाध्यक्षाच्या काळातच ह्या गोष्टी सर्व करायला पाहिजेत होत्या. आता मी ह्या निवडणुकीमध्ये माझ्या भविष्यामध्ये ह्या वार्डामध्ये काय काय सुविधा माझ्याच्याने करता येतील, मी भविष्यात म्हणजे भरपूर काही रोड, लाईट, स्वच्छता ह्या 4-5 मुद्द्याकडे मी लक्ष देणार आहे. आत्तापर्यंत म्हणजे पोटनिवडणूक होण्याआधी पण झाल्यानंतर मी राजकारण हे समाजकरण म्हणून पाहतोय. मी हे काय व्यवसाय धंदा म्हणून पाहत नाही. मला परमेश्वराच्या कृपेने भरपूर काय आहे, त्याच्यामुळं मला हा राजकारण हा माझा व्यवसाय नाही आणि त्यासाठी मी प्रत्येकाच्या कधी पण सुखदुःखात अवेलेबल आहे. मला साधा मिस कॉल केला तरी मी लगेच तिथं 10 मिनिटाच्या आत मी किंवा माझी माणसं तिथं अवेलेबल होत आहेत. आणि ही लोकांना आता 2.5 वर्षात बऱ्यापैकी नाही 100% मी काही करू शकलो, पण मी तर माझं आत्मपरीक्षण करून सांगतो, मी 50% लोकांनाच्या तरी मनामध्ये त्या बाबतीत घर केलेलं आहे. येत्या 27 तारखेला सर्वांनी कोण न पाहता कमळाच्या समोरील तिन्ही उमेदवारांना बटन दाबून प्रचंड मताने विजयी करा, ही मी सर्वांना हात जोडून विनंती करतो. धन्यवाद.
सुहास कुलकर्णीसह अमोल उदमले, C 24 तास, श्रीगोंदा. सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.